Audio Jungle. Audio Jungle.
भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ अशा पद्धतीने हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने महाराष्ट्रातल्या 22 जिल्ह्यांना स्पर्श करणारी 88 विधानसभांमध्ये जाणारी ही यात्रा आज 60 विधानसभांचा प्रवास संपवून आज पिंपरी चिंचवड येथे हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा पिंपरी चिंचवड येथे आलेली आहे. या यात्रेमध्ये हजारो लिंगायत तरुण बांधवांनी सर्व जाती, सर्व समाज, सर्व पंथ या लिंगायत समाजातल्या 57 पोट जातींना एकत्र करून ही यात्रा समरसता आणि हिंदुत्वाच्या दृष्टीने एकत्रितपणाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे. लिंगायत समाजाला एक करणे, लिंगायत समाजातल्या समस्या दूर करणे, लिंगायत समाज संघटित करणे व लिंगायत समाजामध्ये असले कोष्टी, वाणी, तेली, माळी, सुतार, चांभार, लोहार अशा अनेक प्रकारच्या जाती आहेत, त्या जातींना एकत्रित करणे, या बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे, सरसकट ओबीसीचं आरक्षण लिंगायत समाजाला मिळवून देणे, निवासी वसतिगृहाच्या संदर्भात मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, लातूर, संभाजीनगर या ठिकाणी निवासाच्या सोयी विनामूल्य तरुण तरुणींना उपलब्ध करून देणे, या समाजामध्ये असलेल्या सर्व दफनभूमी, स्मशानभूमी ज्या आरक्षित झालेल्या आहेत, काही ठिकाणी अतिक्रमण झालेल्या आहेत, काही ठिकाणी बळकावल्या गेल्या आहेत, त्या मोकळ्या करणे आणि या लिंगायत समाजाचा गेलेला स्वाभिमान, 1980मध्ये 22 आमदार होते, आता फक्त 2 ते 3च आमदार शिल्लक आहेत. 12 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी लिंगायत आहेत आणि या सगळ्या लिंगायत समाजाला जागृत करण्यासाठी ही हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा आज पिंपरी चिंचवडमध्ये आलेली आहे. आम्ही आमच्या या यात्रेचं स्वागत मराठा समाज, धनगर समाज, माळी समाज, वंजारी समाज, मागासवर्गीय समाजाने जागोजाग अशा पद्धतीने केलेलं आहे. बौद्ध विहारातील भंते भंतिनी यांनी देखील आम्हाला बुद्धवंदना गाऊन आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. अनेक ठिकठिकाणी वेगवेगळ्या जातीचे लोक या यात्रेचं स्वागत करत आहेत.
सर, लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, भाजपला म्हणावं तसं अपेक्षित यश मिळालं नाही. ओबीसी हा भाजपचा DNA आहे असं म्हटलं जातं, परंतु लोकसभेला जरा दुरावल्यासारखं चित्र होतं. ते चित्र बदलण्यासाठी आणि विधानसभेमध्ये तशा पद्धतीने रिझल्ट येऊ नये म्हणून ही यात्रा सुरू करण्यात आली.
या यात्रेचा उद्देश राजकीय नसून ही यात्रा पूर्णपणे सामाजिक आहे. ही यात्रा हिंदुत्वाचा राष्ट्रीयत्व, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आणि लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे. हे संदेश घेऊन जाणारी ही यात्रा आहे. या यात्रेचा उद्देश विखुरलेल्या लिंगायत समाजाला एकत्र करणे आहे. लोकसभेच्या निवडणुकीची कारणमीमांसा किंवा चिंतन करण्याच्या संदर्भातली ही यात्रा नसून लिंगायत समाजांची जी बलस्थानं आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणच्या संस्था चालक, शिक्षण संस्था, महर्षी, बँकेमधले सहकारी सरकार कारखाने याचे जे सगळे लिंगायत समाजातले अनेक लोक आहेत की जे या ठिकाणी यशस्वीपणे काम करतात, त्यांचा सन्मान आम्ही या यात्रेच्या माध्यमातून करत आहोत. आणि या यात्रेचा उद्देश सामाजिक संदेश देणारा, महात्मा बसवेश्वरांचे जी 18 पगड जातींना एकत्र करण्याचा जो संदेश होता तोच संदेश घेऊन आम्ही हजारो लिंगायत बांधव, वेगवेगळ्या जातीचे नवयुवक तरुण देखील आम्हाला स्वागत करतायत. एक जातीय तेढ जे महाराष्ट्रात ते पसरल्या जातं, विषमता निर्माण केली जाते, त्याला ही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा ही उत्तर आहे.
तर तुम्ही सांगितलं 1.5 कोटी आता लिंगायत महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु लोकप्रतिनिधी त्या मानाने कमी दिसतात.
बरोबर.
तर आता या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लिंगायत समाजाला या माध्यमातून प्रतिनिधित्व मिळावं यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
निश्चितच ज्या ज्या भागामध्ये, म्हणजे जसा मराठवाड्यामधल्या 46 विधानसभा आहेत, पश्चिम महाराष्ट्रामधल्या काही विधानसभा आहेत, विदर्भामधल्या काही विधानसभा आहेत, या ठिकाणी लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावर आहे. आणि लिंगायत समाज काही ठिकाणी असा आहे की एक नंबरला आहे. म्हणजे उमेदवार कोणाचा निवडून द्यायचा ही ताकद पण लिंगायत समाजामध्ये आहे. त्यामुळे लिंगायत समाजाने जर समजा बाकीच्या समाजाचं नेतृत्व करत असतील आणि तो लिंगायत समाजातला उमेदवार सर्व जातींना घेऊन सोबत जात असेल तर त्यांना तिकीट का मिळू नये, अशी पण आमची भूमिका आहे.
सर, जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाहीये, तर कधीपर्यंत सुटणं अपेक्षित आहे? आणि महायुतीमध्ये काही अंतर्गत धुसफूस सुरू आहे, काही जागेवरती दोन्ही बाजूने इच्छुक असे उमेदवार आहेत, तर ते
कुठल्याच प्रकारचा असंतोष नाही, कुठल्याच प्रकारची धुसफूस नाही. हा जो विषय असतो हा महाराष्ट्रातली कोर टीम करत असते, महाराष्ट्रातली समन्वय समिती असते, तिन्ही पक्षाचे प्रमुख एकत्र येतात, समन्वय करतात आणि इथला निर्णय वरती केंद्रामध्ये जो पार्लमेंटची जी समिती असते तिथे जात असतो आणि तिथे निर्णय अंतिम होऊन येत असतो. त्यामुळे त्याबद्दल भाष्य करण्याचा मला अधिकार नाही.
पण तुम्ही ज्या भागात येतात त्या भागामध्ये लोकसभेला म्हणावं तसं यश मिळालं नाही. तुमच्या काय नेमक्या चुका झाल्या होत्या आणि आता सुधारण्यासाठी तुम्ही काय करता?
आमच्या भागामध्ये ज्या ज्या काही चुका झाल्या त्याचे आम्ही चिंतन करीत आहोत. त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी परत एकदा कंबर कसून कामाला लागलेलो आहोत. आमचा बूथवरील कार्यकर्ता, शक्ती केंद्रावरचा कार्यकर्ता, आमची जी रचना आहे ती एका दृष्टिकोनातून परत एकदा पराभवाचं चिंतन करून पुन्हा एकदा जिंकण्याच्या दृष्टीने आम्ही जोरात तयारी सुरुवात केलेली आहे.
सर, एक महत्त्वाचा थोडासा विषय वेगळा आहे.
विषय वेगळा आहे म्हणजे तुम्ही बोलता बोलता हिंदुत्वाच्या शब्दावरती तुम्ही जोर दिला. मला असं वाटतं की हिंदू ही समाजाला कंटाळून बसवेश्वर अण्णांनी लिंगायत हा धर्म स्थापन केला आणि आपण असं म्हणतायत की आम्ही हिंदू हिंदू हा हिंदूवर जास्तीत जास्त तुम्ही इथं जोर दिलेला आहे, तर त्याची तफावत थोडीशी जाणवते, काय सांगताल?
त्यामध्ये तुम्हाला बरीचशी याच्यामध्ये कमी माहिती आहे. बसवण्णांनी धर्मस्थापन नाही केला होता. बसवण्णांनी समानता बंधुताची शिकवण दिली होती. बसवण्णांनी अनुभव मंडपमची स्थापना केली होती. बसवण्णांनी पार्लमेंटची स्थापना केली होती. बसवण्णांनी लिंगायत धर्माची स्थापना केली नव्हती. महिला आणि पुरुष समानतेचा संदेश दिला होता आणि सर्व जाती एकत्र करून एकतेचा संदेश त्यांनी दिला होता. तोच संदेश हिंदू धर्म हा सगळ्या जातींना एकत्रित करून सहिष्णुतेच्या माध्यमातून सर्व पोट जातींना एकत्रित करून हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, या देशावर प्रेम करणारा हिंदू ही आमची व्याख्या आहे. त्यामुळे लिंगायत समाजामध्ये ज्या पद्धतीचं विष पसरवण्याचं जे काम केलंय ते महात्मा बसवेश्वरांना अपेक्षित नव्हतं. ते काम या लोकांनी करण्याचा प्रयत्न करत आहेत. ते हाणून पाडण्यासाठी हिंदू वीरशैव लिंगायत मंचाने आम्ही सर्व एक आहोत, आम्ही सर्व हिंदू आहोत आणि आम्ही सर्व जातीपातीचा भेद विसरून एक दिशेने समानतेचा धागा घेऊन महात्मा बसवेश्वराची शिकवण महाराष्ट्रामध्ये एकतेचा संदेश घेऊन आम्ही जात आहोत.
सन्मान यात्रा काढत असताना सर, लिंगायत समाजामध्ये बरेच काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नावरती आपण काय करतात?
आम्ही देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्यावरती 150 लिंगायत लोक एकत्रित गेलो होतो.
अर्थात
त्यांच्यासमोर आम्ही निवासी वसतिगृहाचा विषय केला. त्यांनी ताबडतोब नवी मुंबई आणि पुणे येथे भूखंड आरक्षित करण्याची घोषणा केली आणि तातडीने आचारसंहितेच्या पूर्वी त्याचा GR काढण्याच्या सूचना दिल्या. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळामध्ये काही जाचक अटी होत्या, सगळ्या समाजाला त्याचा फायदा मिळत नव्हता. त्यांनी लगेच संबंधितांना आदेश करून त्या जाचक अटी शिथिल करण्याच्या संदर्भात संबंधितांना सूचना दिल्या. ज्या स्मशानभूमी आहेत, रुद्रभूमी आहेत महाराष्ट्रातल्या, त्या ठिकठिकाणी काही लोकांनी ज्या बळकावलेल्या आहेत, आरक्षित केलेल्या आहेत, ते जिल्हाधिकारी, कलेक्टर, आयुक्त, कमिशनर, तहसीलदारांना सांगून त्याच्यावरचे आरक्षण, त्याच्यावरचे अतिक्रमण तातडीने बाजूला करण्याचा आदेश माननीय देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयातून देण्यात आलेले आहेत. आर्थिक विकास महामंडळाला आम्ही 1000 कोटीची मागणी केलेली आहे मंगळवेढ्याच्या सभेमध्ये. त्या संदर्भात आम्ही परत एकदा ती मागणी करणार आहोत. आणि महात्मा बसवेश्वरांचं आणि चोखोबांचं राष्ट्रीय स्मारक मंगळवेढ्यामध्ये व्हावं या संदर्भात पण आम्ही त्यांना मागणी केली आहे. त्यांनी त्या मागणीला तत्वतः मान्यता दिलेली आहे.
सर, मला असं म्हणायचंय की लिंगायत लोकांमध्ये कोणत्याही कार्यामध्ये जरी नोकरी वगैरे अशी व्यवसाय म्हणजे लागायचा झाला तर त्याला आपला कास्ट सर्टिफिकेट मागतात.
खास
तर मग ते आपल्याला ओपनला नसतं.
ते मिळत नाही.
हो.
तर मग सर, आता आपण काय करायचं यावरती तुम्ही काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे.
हम्म.
काही ठराविक लिंगायत समाजातल्या जातींना ओबीसीचं आरक्षण मिळालेलं आहे. त्याच विषयासंदर्भात आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत आमची बैठक झाली सागर बंगल्यावर. त्यांना आम्ही 57 ज्या पोट जातीत आमच्या लिंगायत समाजातल्या सरसकट लिंगायत समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यावं या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांना आम्ही बोललो. त्यांनी संबंधितांना बोलवून घेतलं. जात पडताळणी समितीच्या मंडळाला, ओबीसीच्या मंत्रालयाला, सगळ्यांना आमच्या समोर त्यांनी फोन करून या विषयामध्ये तातडीने अंमलबजावणी करून लिंगायतांना सरसकट ओबीसीचं आरक्षण कसं मिळेल या संदर्भात शासकीय आदेश काढण्याच्या संदर्भात अभ्यास समिती बसून चर्चा करून निर्णय करायला सांगितलेला आहे.
Thank you sir.
Bahujan Sainik Maharashtra लाईव्हला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.